ग्रामपंचायतीत किती रक्कम काढली ती आम्हाला द्यावा.
यांचं काय झालंय ते सरपंचाला पण ऐकत नसतील काही.
हा. हा.
काहीच नाही.
रक्कम केवढी काढली ती राहणार त्या मोबाईलला आहे बा.
तुम्ही जी आर वाचून दाखवले का लोकांना शासकीय परिपत्रक?
हा.
आता लोक येतच नाही तर कसे वाचून दाखवणार?
नाही, पण आलेले असतील दोन चार त्यांना तर.
त्यांना
आलेले म्हणजे सत्तर ऐंशी लोक येतात.
सतराशे लोकांना असतात.
प्रोसिडिंग नाही सांगत मी, प्रोसिडिंग नाही, शासकीय जी आर असतात परिपत्रक.
हा.
तोच निघेल काय नाही, आता
आता याच्या मागं मतदार यादीत मयत हे झालं होतं, ते पण वाचून दाखवलं होतं. त्या ती पण ग्रामसभा आम्ही लावली होती, ती पण नाही झाली.
मतदार यादी झाली.
मतदार यादी
जे जे खरोखर महत्वाचे आहे ना.
विधवा बाईंच्या काय समस्या?
आणि परत ते काळू धरणाचं तो पण विषय झालेला ना.
आणि इथे तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये कोणतं काम किती दिवसात होईल?
काय मांडलं?
मॅडम मॅडमला विचारा मॅडम.
फलक लावलेले
फलक नाही लावला तर लावायला पाहिजे ना. लोकांना कसं कळेल का माझा हा कागद मला एवढ्या दिवसात भेटणार आहे? आपल्याला त्याच्यासाठी लोकांनी बसवलं आहे, लोकांच्या सेवा झाल्या पाहिजे.
असं तुमच्यावर विश्वास दाखवला ते विश्वासाचं कसं करायचं?
तुम्हाला तुम्ही जनतेतून निवडून आलेले आहेत मॅडम, तुमच्यावर खूप, तुम्ही गावच्या सरपंच नाही, गावच्या मुख्यमंत्री तुम्ही आहे.
तुमच्यावर सगळं depend आहे. तुम्ही आहेत असं.
तुमचा पूर्ण अधिकार, तुम्हाला मुख्यमंत्री अडू शकत नाही, पंतप्रधान पण अडू शकत नाही.
इथं पेसा आहे तुमच्या गावात.
तुम्ही पेसा क्षेत्रात आहात.
पेसा
पेसा क्षेत्रात तुम्हाला माहित आहे का?
मुख्यमंत्र्याला जरी यायचं असेल ना, परमिशन लागते इथं.
तुमच्या गावामध्ये जरी मुख्यमंत्र्याला यायचं असलं ना त्या पाठ्यावरून तुमची परमिशन नसेल तर मुख्यमंत्री येऊ शकत नाही.
इथं तुमची परमिशन लागेल. त्याशिवाय तुम्ही येऊ पण एवढी पावर आहे तुमच्याकडे.
एवढा पेसामध्ये अधिकार आहे.
एवढा माती वाहतूक वगैरे चालू आहे कोणीच बोलत साहेब.
नाही नाही तसं नाही. तुम्ही ठराव घ्यायचा, जे पेसा क्षेत्र आहे ना, सार्वजनिक कामामध्ये जी वन संपत्ती आहे ती वन संपत्ती तुम्ही सार्वजनिक मिळून, वैयक्तिक नाही का, तुम्ही गावाच्या विकासासाठी उत्खनन पण करू शकता, तुम्ही झाडं तोडू शकता, तुम्ही डबर काढू शकता, सार्वजनिक, वैयक्तिक नाही.
त्याच्यावर फक्त आपला अधिकार आहे. सार्वजनिक. शकता.
एवढा अधिकार पेसाचा आहे.
वैयक्तिक विक्रीसाठी जे करतात ना त्यांना आडवंच
म्हणजे तुम्हाला जर वाटलं काही शेती खोदायची याचा पैसा येतो गावच्या विकासासाठी वापरायचा, तुम्ही तो सरपंचांच्या मार्फत वापरू शकता
त्याच्यावर आपला अधिकार आहे.
बोलवले केलं तरी कोणी काय कारवाई
सार्वजनिक कामासाठी.
अरे आज जर तुम्ही सरपंच होता, जर चांगलं काम केलं तर तुम्ही उद्या बसू शकता ना.
उद्या पण तुम्हाला
या गोष्टी मॅडम तुम्ही सांगायला पाहिजे का पेसामध्ये आपल्याला हे अधिकार आहेत, हे पेसाचे अधिकार आपल्याला वापरायचे
सरपंचाची पहिली पायरी झाली.
अरे लोकांचा पैसा आहे तो.
पेसाचे नियम तर विचारा माहिती आहेत का?
पैसा म्हणजे लोकांचा पैसा आहे.
बरोबर आहे.
कुठे खर्च केला तो आम्हाला दावा ना.
बरोबर आहे बाबा.
पेसाचा जो पैसा येणारा वर्षाला तो कुठे खर्च केला तो तो आम्हाला दावा का नाही? आम्ही काय काय सांगणार कुठे खर्च केला?
हो.
पैसा कळलेला आहे.
पंधरा वित्त आयोगाचा निधी खर्च जेवढा होतोय ना, एक सुद्धा म- त्याच्यावरती माहिती न- नसते का हे कशासाठी पैसे काढलेले हा.
हा.
एक त्याच्यावर नुसता एक खर्च.
सोळा वित्ताचे किती निधी आलेला आता?
सोळा आता कुठं आहे?
एवढं पैसा आले तर प्रत्येक वर्षाला किती येतात त्याचाच हिसाब द्या का नाही?
पंधराचा. पंधराचा किती आलेला?
पंधराचा.
पंधरा लाख येतातच ना आमच्या ग्रामपंचायत.
त्याचा काय म्हणजे वितरित कसा केला
ए, साहेब ना मागच्या वर्षापासून
तो निधी वितरित कसा काय केला?
पंधरा वित्त आयोग
कुठं कुठं कामं काढली?
बंद झाला म्हणजे ग्रामसेवक. मागच्या वर्षापासून पंधरा वित्त आयोग बंद झाला असं ग्रामसेवक बोलतो.
पंधराचा सोळा झालाय ना तो आता, तोच ती तो फंड तोच
चालू आहे तो पंधरा वित्त आयोग.
त्या मासिक सभेत आला ग्रामसभेत सांगितलं.
पैसा पैसा वेगळा आणि हा जो सोळा वित्त आयोग आहे, पंधरा वित्त आयोग तो वेगळा.
हे ग्रामसभेत विषय नाही झाला पंधरा.
नाही, ते बघ ग्रामसेवकने आम्हाला सांगितलं का पंधरा वित्त आयोग बंद झालाय, सोळावा चालू होणार आहे, झाला नाही अजून असं बोललाय.
हा.
तीन वर्ष काय केली?
कधी सांगितलं?
ग्रामसभेत नाही सांगितलं.
आपण याच्या मागच्या वर्षी तुम्ही हिशोब करा.
याच्या अगोदर
हा?
याच्या मागच्या वर्षीचा हिशोब
आणि सगळं आम्हाला हिशोब द्या ना.
सगळा सगळा
तीन वर्षाचा हिशोब द्यावा ना आम्हाला.
त्याच्या अगोदर तर ते सांगितलं असेल त्याने.
थोडं सांगितलं.
तीन वर्ष झाल्यानंतर त्याच्या आधी काय ग्रामपंचायत
मासिक सभेत, ग्रामसभेत.
मासिक सभेत सांगितलं.
मासिक सभेत तुम्हाला मेंबरांना कळतं.
ग्रामसभेत. ग्रामसभेत मी नाही असतो, सदस्य असतो ना ते.
मासिक सभेत असतो का? आणि मग तुला कसं काय माहिती?
मग त्यांनी सांगितलं, सरपंच बाईला विचारलं ना मी.
सरपंच बाई
तू वैयक्तिक तू विचारलं असेल, मान्य आहे.
हा.
पब्लिकला कळलं पाहिजे असं
असं मी मी बोलतो, मला माहिती म्हणजे सरपंच माझ्याकडून माहिती घेतो ती मी सांगतो.
म्हणजे तुमच्या तुमच्या होते बॉडीमध्ये आणि या पब्लिकला
पब्लिकला काय माहित नाही. पब्लिकला काहीच माहित नाही. कुठं
म्हणजे परत बाबा त्यांचा विषय हा मांडला होता की
असं नाही. एक वेळेस एक वेळेस तुम्ही गावची दोन तीन माणसं तुमच्या मासिक सभेला घेऊ शकता, पण सरपंच बाई जर असतील आणि त्यांचे मिस्टर असतील तर त्याला बसण्याचा चुकून पण अधिकार नाही.
नाही, ते बरोबर आहे ना. ते आहे.
गावची तुम्ही माणसं एक दोन ठेवू शकता.
हा, माणसं बसू शकतो.
आम्हाला बोलतात लेटर द्या मासिक सभेला बसायला
असं नाही.
हा.
पत्र पण दिलंय आम्ही.
आम्हाला लेटर राहत बंगल्याला पण.
अर्ज देऊन आपण बसू शकतो ना मासिक सभेत.
बांगड्याला letter
ते आपण अर्ज द्यायचा, मला मासिक सभेमध्ये बसायचं आहे संपला.
हो, हो.
नाही.
सरपंचाची परवानगी घेतल्यानंतर बसू शकतो ना आपण.
पण त्याची माहिती आम्हाला भेटतच नाही, कधी मासिक सभा आहे आणि कधी काय ते.
नाही, एकदा तो बाळूलाच का बसला होता.
तुम्ही एकदा अर्ज दिला होता ना आम्हाला.
ते आम्हाला माहित होतं तेव्हा ग्राम मासिक सभा आहे म्हणून तेव्हा आलतो आम्ही.
मासिक सभेला बसले होते ना तुम्ही.
पण आम्ही आता तुम्हाला अर्ज देत जाऊ का म्हणजे?
आम्ही अर्ज पण तुम्ही आ- तुम्हाला कशासाठी दिला आम्ही?
ते नाही मी सांगतो, मग आम्ही अर्ज करायचा प्रत्येक व्यक्तीला मला वाटायचं का?
अर्ज देणे तुमची मासिक सभा आहे त्यावेळेस आम्हाला सांगायला तुम्हाला
ते नाही मी सांगत एवढं, ऐक एक सांगतो. समजा आम्ही अर्ज काय आम्हाला दिला या अजेंडा, तर मग आम्ही तुम्हाला तो अजेंडा देऊ का तुमच्या
आम्ही काय म्हणतो, आम्ही तुम्हाला निवडून दिले ना, आम्हाला तुम्ही माहिती द्या ना.
तुम्ही विचारा ना, आम्हाला फोन करा का बुवा, आज मासिक सभा आहे किंवा नाही.
आम्ही आता मासिक सभा आता मला काय स्वप्न पडले का?
आम्हाला तुमचा हिसाब होईल.
तुम्ही अजेंडा नका देऊ त्यांना, तुम्हाला निवडून दिलेले बरोबर?
नको.
बरोबर.
तर तुम्ही फक्त एवढी सूचना तरी दे- दिली पाहिजे का?
हो, पण ऐका ना, मी सांगतो सर, ऐका ना, एक एक मिनिट सांगतो मी. पण त्यांनी आम्हाला फोन करायला पाहिजे का आज मासिक कुठं आहे, का कधी आहे?
हा. हा, पडले.
मग ते विचारायला पाहिजे.
नाही, नाही.
हे डायरेक्ट विचारतात, मासिक सभा झाली विचारतात, मग काय
त्यांना पण कसं कळणार काही आजच आहे माझी सभा. तुम्ही पण सांगितलं पाहिजे.
आम्ही कसं आहे पण आता प्रत्येकाला फोन करायचा म्हणजे
प्रत्येकाला नाही. एक दोन जरी मोजके जे बोलणारे व्यक्ती असतील त्यांना तुम्ही सांगू शकता ना. जे समजदार असतील,
नाही, आम्ही काय बोलते पण नाही.
पण आम्ही आम्ही त्यांना अडवतो का का मानसिक सभेला तुम्ही का आले असं नाही ना का विषय?
तसं नाही, तसं नाही.
हा मग?
अडवू शकत नाही तुम्ही.
त्याच्यावर
रीतसर परवानगी घेतल्या कशा अडवणार?
कसं काय करणार?
मुळात म्हणजे आपल्याला
हा, तुमचा सर बरोबर झाला, मी सांगतो ऐका ना, पण आम्हाला अजेंडा भेटला समजा, पण आम्हाला माहित आहे का बुवा देवराम येणार आहे म्हणून, का यो हे येणार आहे म्हणून.
अहो, आम्ही
तो- तुम्ही सांगा ना आम्हाला का बुवा आम्हाला फोन करा अजेंडा ज्यावेळेस मासिक सभा आहे,
नाही, नाही.
फोन करा, फोन करा नाही तर तुमच्या नावाचा अजेंडा काढू आम्ही, एवढं टेन्शन नाही घेऊ नका.
नाही,
नाही, आता तुम्ही एवढा ओरडून त्याच्याशी बोलत बरोबर, तुम्हाला ग्रामसेवक पाठीशी घालायचा आहे का?
तसा विषय नाही.
बाजूला लोकांना ओरडून बोलायचं काम अधिकार नाही तुम्हाला.
ग्रामसेवक
याचा अर्थ स्पष्ट होतो का तुम्ही ग्रामसेवक पाठीशी घालता?
हा.
तो विषय ग्रामसेवक आता याच्यात विषय नाही राहिला.
ग्रामस्थांना बोलण्या- बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
तो डायरेक्ट आमच्या आरोप, ऐका, आमच्या आरोप करतो, आमच्या आरोप आमच्यावर आरोप करतो.
आरोप आहे.
हे बघ, इथं सगळं
गावच्या गावात भांडणं होतील अशा ना.
नाही, भांडणं नाही.
संघटनेचा विषय नाही.
भांडणं नाही. आम्हाला भांडणं नको. आम्हाला
हा.
यांचं असं आहे का?
हा, हा. आमचा आता ग्रामसेवक आमचा आमचा विषयच नाही तो. आम्ही तो काय बोललो, आम्हाला सांगितलं, आम्हाला वार्डाचा सदस्य.
तुम्ही वैयक्तिक आहे ना तुमचा, तिकडे घरी जाऊन बोलायचं, इथं वैयक्तिक बोलता का? असं आहे. वैयक्तिक आरोग्य
सभासद आहे. आमचा सेवक आहे
ऐका ऐका, जनता ओरडू शकते आपल्याला.
हा.
हा.
ग्रामस्थ जरी तुमच्यावर ओरडले तर तुम्हाला ऐकून घेणं
अहो, ऐकून घ्या ना.
बरोबर आहे.
तुम्हाला अधिकार नाही दिलेला.
तुम्हाला अधिकार नाही दिला.
वैयक्तिक राग असेल तर
नाही. किंवा सरपंचाला अधिकार नाही आरडायचा. आम्ही आरडू, आम्ही किती आरडू, आमचा मान नाही लागत.
तुमचा G P D P
तुम्ही जर काही जर जर काही दिली ना तर तुम्हाला जागेवर राजीनामा द्या इथं.
नाही.
काय नाही.
आता हे संघटनेवाले लोक आपल्याला न्याय देण्यासाठी आला, तुम्ही इथं जर आरोप भाषा कराल तर या
नाही, नाही, आम्हाला अरे पण भाषा चालते.
नाही नाही, अशी भाषा येते बोलणं चुकीचं आहे ना.
बोललं ना सभासद
तुमची वैयक्तिक आहे, तुम्ही गावात जाऊन चर्चा करा.
आमच्यावर जरी अरेतुरीची भाषा केली तरी आम्हाला काय फरक नाही.
आम्हाला कुठली भाषा
आम्हाला सगळ्यांनी- आम्हाला नाही बोलले आम्ही.
बस सर, बोललोच नाही ना.
त्याला काय बोलत सर?
आम्हाला नाही बोलले आम्ही.
अहो, पण आपल्याला जनतेने निवडून दिलंय, जनतेवर ओरडण्याचा अधिकार आपल्याला
हा, ओरडण्याचा अधिकार नाही जनतेला.
या जनतेला न्याय भेटावा म्हणून आपण हे चर्चा करतो.
आम्ही काही बोलू शकतो, तुम्हाला अधिकार नाही बोलायचा.
नाही, ग्रामसेवक आता उचलून घेऊन जातो जर जास्त शहाणपणा केली तर.
हा. जास्ती शहाणपणा करायचा नाही.
याचा अर्थ हे ग्रामस्थांना तक्रार करण्यापेक्षा तुम्ही बॉडी ते ग्रामसेवक दबाव पहिले आणायला
तुम्ही करा ना.
तुम्ही एवढे आता ओरडताना साहेब, तेवढे ग्रामसेवकावर जर ओरडले ना,
एवढ्या ओरडत ग्रामसेवकला ओरडा तुम्ही, म्हणजे ग्रामसेवक तुमच्या ताब्यात राहिला.
जी आता जी भाषा वापरली ना या पद्धतीने तुम्ही ग्रामसेवक
हा.
हा, याला का नाही भाषा वापरली?
आम्ही बोललोय ग्रामसेवक.
हा, बोला ना.
बोल- बघतो ना. आता ठीक आहे, बघतो. आता बघतो ना किती बोलतात.
हा, बोल ना.
एवढं ग्रामसेवकला तुम्ही काहीच कोणीच पार
आता आपण ग्रामसेवक बोललो, बॉडीवर ग्रामसेवक
बोलायचं.
सोडून टाकीन तुमची
आपण अजिबात कोणी काय बोलायचं नाही.
अजिबात बोलू नका.
एक एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा जनता आपल्याला निवडून देते, जनतेवर ओरडण्याचा अधिकार आपल्याला आपल्याला ओरडू शकते, मारू शकते.
तुम्हाला नाही.
मतदान केलेलं आहे म्हणजे मला पूर्ण अधिकार
त्यांनी तुम्हाला मतदान केलंय.
हा, मतदान केलंय त्यांनी.
आम्ही संघटना join करताना सगळ्या पुढच्या मागच्या गोष्टी
आपण- आपण त्यांचे साहेब नाही.
तुम्ही आमचे लोक आहे, तुम्हाला करायला लागेल आमचे काम.
मुळात म्हणजे आपण काय करतो, मला सभासद व्हायचंय फक्त माझ्या
वागायचं आम्हाला माहिती आहे.
हा.
फायद्यासाठी.
हो.
म्हणायचं ना म्हणायचं.
मनात असेल ना तुम्ही गावाचा विकास नाही करू शकत.
असं तर हे बघा, असं जर विचार आला ना,
काय
माणसाच्या अंगावर
तर आपण गावाकडे लक्ष दिलं पाहिजे ना आपल्या गावाकडे. आपण आपल्याच गावाकडे लक्ष नसेल दिलं तर काय फायदा?
तो बिचारा चांगला बोलतो आणि त्या जोर विचार तुम्ही तुम्ही गप्प बसायला शांतपणे ऐकून घ्या.
असं नाही. तुम्ही जर सांगा ना, आम्ही आता इथं असंच ग्रामसेवकला उचलून डायरेक्ट तहसीलच्या समोर बसू.
डायरेक्ट.
ही पब्लिक आम्ही आमच्या खर्चाने नेऊ तहसीलच्या समोर.
अशी जाऊन.
आणि हे मुद्दा तुम्ही पहिली गोष्ट ग्रामस्थाच्या अगोदर तुम्ही उचलून घ्या पहिले.
तुमच्या बॉडीचा ग्रामसेवक जर ता- हे नाही दबाव
पाहिजे. तुम्ही जर ग्रामस्थ बोलता त्याच्यावर जर अशी भाषा करता
आता नाही आलं ना.
गावच्या गोष्टी संघटना बघायला लागला, तुमच्या गावचा राहिलाय काय?
हा, मग
या तर माहित आहे का आपल्याला?
साहेब, मला एकच विनंती आहे, नाही भाऊसाहेब आले ना, चला मुरबाडला आम्ही उद्या सकाळीच गाड्या भरतो. माझ्याकडे
नाही, लगेच जायचं त्याला तिथं तिथंच बोलवायचं.
एवढं सर्किट झालं पाहिजे. गाव सर्किट झालं पाहिजे, त्याला पैसे द्यायला
आम्हाला माहिती आहे त्याला बोलवायचं.
लगेच लगेच जाऊ दे.
हा, चला, चला, चला.
अरे तिथं ग्रामसभाच नाही, तिथं विकास संपला तुमचा कुठला विकास? तीन वर्षात
लॉक लावा. ग्रामपंचायतीत लॉक लावून टाका. चला.
आता आवळ्याच्या वाडीला ग्रामसेवक आलाय म्हणलं, आवळ्याच्या वाडीवरून का एवढा टाइम लागणार आहे?
शेण लावा. ग्रामपंचायतीला शेण लावा त्याला.
तो काम नाही हो, ग्रामपंचायतीचा
तो अजून तिथं
तुम्ही त्याला सांगा हे काम करा म्हणून.
ना.
हाय, हाय.
पहिला स्मार्ट पॉईंट बनवून राहिलेला आहे तो.
जर ऐकत नाही तर मग त्याला क- हे करून टाका ना तुम्ही.
हा, त्याला सर्टिफिकेट करा तुम्ही.
तो त्याच्या मागे लागून
तुम्ही बॉडीने
बंदी करून टाका.
तुम्ही सरपंच मॅडमच्या सही खाली सह्या करून द्या सगळ्या बॉडीने का ग्रामसेवक
हा.
नाही पाहिजे आम्हाला. ग्रामसेवक आम्हाला नाही पाहिजे.
नाही
बदली करून टाका.
टाका बदली करून.
दुसरं भेटेल.
तुम्हाला अधिकार आहे.
सभासदांच्या सह्या करा आणि ग्रामस्थाच्या घ्या ना सह्या.
हो, ग्रामस्थ
टाइम असतोय ना तो.
आम्ही देऊ का तुम्हाला आता बदली करून?
आम्ही देऊ का
आता आलं तुम्ही.
व्हिडिओ मॅडमांना पण सांगतो.
त्याचं होईलच आता.
तीन वर्षाचा हिसाब आहे.
सारख्या मुलावर जाताना बदली करा.
मुळात मुळात बॉडी लोकांसाठी असते, लोकांवर ओरडण्यासाठी नसते. हे म- मला सांगायचं लक्षात ठेवा.
आपल्या विकास
हे लक्षात ठेवा.
लोकांना ओरडले ना.
आपल्याला त्यांनी लाखाचं मतदान केलेलं आहे.
सगळ्या गोष्टी आदिवासीच्या बाजूने आहेत. तरी आम्ही कमकुवत आहे आदिवासीच्या मुळे ना.
हा. मग त्या लोकं काय सांगतात त्याचं ऐका.
सोपी गोष्ट आहे.
अरे मुळात तुमचा सरपंच आदिवासी आहे तर तुमचा विकास कसा व्हायला पाहिजे?
दणदणीत सणसणीत काम चालायला पाहिजे.
आणि तुम्ही पेसामध्ये आहे.
पेसामध्ये आहे, अजून काय पाहिजे?
ही अवस्था आहे ते.
सोन्याची खाण आहे, सोन्याची खाण. तुमची सोन्याची खाण वापरता येत नाही.
खाली सोन्या काय केलीच नाही भाऊसाहेब.
योजना किती आहे?
त्यांना फक्त लाईट, घरकुल आणि रस्त तीनच.
लोकांना काय?
काय झालं? आम्ही आता तोंडात ना धरतो.
हा.
मग
तुम्ही श्रमजीवी संघटना ऐकली असेल.
आणि असं सांगायचे ना, आता आपण नीट सांगायला ते दुसरं तर माझी तोंडात सांगायचं नाही तेवढ्या
पण आमची जी संघटना आहे ना, आमच्या संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष द्रौपदी मुर्मू आहेत, महिला अध्यक्षा.
हा. हा.
आणि ही संघटना एकमेव अशी आहे का ही संघटना डायरेक्ट संसदेमध्ये अठराशे साठ साली मंजूर झालेली आहे.
हा. हा.
त्यामुळे आमच्या संघटनेला खूप मोठा अधिकार आहे. पार्लमेंट मधली संघटना आहे ही, काय आपल्या राज्याच्या लेवलची काय नाही, हे सगळ्या पूर्ण देशामध्ये चालते. आज आमच्या संघटनेचा जो मेन अध्यक्ष आहे, युवा अध्यक्ष आहे, आज तो दिल्लीला, तिथं दिल्लीला बसलेत ते न्यायासाठी.
आणि तुम्हाला माहिती आहे तो कोण आहे, पोरांना बरं माहित आहे असं आहे.
हा. दिल्लीला आहे, थांबा तुम्हाला फोटो पण दाखवतो त्याचा.
योगा आपलाच नाही भाऊसाहेबांनी.
ते काय सेटलमेंटची संघटना वाली नाही.
सेटलमेंटची संघटना नाही, लक्षात ठेवा.
ती काय साठे संघटना आहे, ती काय साठे संघटना आहे.
बघितलं असते तुम्ही श्रमजीवीने हे ते.
तुम्ही श्रमजीवी बघितले असेल, साठे बघितले असेल, सगळ्या बघितल्या असतील, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही.
देणं देणं नाही, बरोबर आहे.
आम्ही सस्पेंड केलेले बात इथं तो- ए, स- तुमचा मुख्याध्यापक सस्पेंड केले जागेवरच.
हा. बरोबर.
वर्षाळे हो.
ते डोंगरवाले राहतात त्याच्यात.
मोरोशीवाले.
भाऊसाहेब सस्पेंड करायला टाईम लागतो का आम्हाला?
मड आश्रमचं पण.
अरे उलट आम्ही हा विचार करणार होतो.
ए, तरी बोलतो, घेतो नाही.
आदिवासीचा काहीतरी होईल म्हणून.
चावळे.
होईल, असं असलं.
साहेब, साहेब, माझे चावळे.
हे बघा. हे बघा, हो. हे बघा, ते दिल्लीला आहे.
मग आम्ही तर असं तर
आणि आता याच्या लक्ष ठेवा. सरळ काय झाला ना
नाही म्हातारी.
लांब होते ना का
हे माणसाचा पैसे नाही दिले, हे माणसाला खाता बंद केला नाही हो साहेब. उघडे साहेब. हे माणसाचा खाता बंद करून टाकला तर पैसे नाही दिले.
आणि ग्राम
खाता बंद केला.
मॅडम.
घरचे पैसे कडे टाकतो.
अं, लोकांची खाती कशाला
आवरा बाई.
खाती केल्या, पैसेच काढून पैसे
हा, लॉक करून केल्या. लॉक करून ठेवल्या.
पण तुम्हाला अधिकारच नाही त्यांची खाती सील करायची.
अधिकार कोणी दिला? कोणी
मग ग्रामसेवकला लगेच फोन लावायला लागा.
तो येऊन दे ना, हे आला तो बघा.
कोणत्या कोणत्या बँकेमध्ये आहेत तुमचे खाते?
Bank of Maharashtra.
Bank of महाराष्ट्राच्या मॅनेजरला फोन लावायला सांगा आणि ती खाती लगेच काढून टाका. त्यांना विचारे ना काही.
त्यांना घेऊन जाऊ ना.
घरचे पैसे नाही कडवलं.
त्यांचे वैयक्तिक पैसे
या- माणूस आजार झाला तर
त्यांची ऑर्डर
अधिकारच नाही.
आला का? आला का?
आला.
काहीच अधिकार.